नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन. KDMCचे किशोर सखाराम खुताडे यांचा सेवानिवृत्ती समारंभ संपन्न. यावेळी सहाय्यक आयुक्त वाघचौरे, सहाय्यक आयुक्त मोकळ, सहाय्यक आयुक्त भरत पवार, सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, सहाय्यक आयुक्त सुहास गुप्ते, सहाय्यक आयुक्त चंद्रकांत जगताप, सहाय्यक आयुक्त भरत पाटील सहित अनेक अधिकारी उपस्थित होते.
मी 1990ला महापालिकेमध्ये लिपिक म्हणून कार्यरत, म्हणजे कामाला लागलो. त्यानंतर मी माझ्या कारकिर्दी जवळजवळ आज 34 वर्ष माझी सेवा पूर्ण झालेली आहे. आज होत आहे, आजच्या शेवटचे दिवस असो. आणि त्या पिरियडमध्ये मी जवळजवळ मी लिगल डिपार्टमेंटला जवळजवळ 11-12 वर्ष काम केलं, लॉ डिपार्टमेंटला आपल्या महापालिकेच्या. त्याच्यानंतर सामान्य प्रशासन मुख्यालय येथे जवळजवळ 5-7 वर्ष मी काम केले आणि त्यानंतर मी ए वॉर्डमध्ये वॉर्ड ऑफिसर म्हणून काम केले. माझं हे महापालिकेमध्ये काम करत असताना बऱ्याच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत संबंध आले. त्यापैकी सगळ्यात म्हणजे मॅक्झिमम माझ्या कारकिर्दीत येणारे कमिशनर्स, डेप्युटी कमिशनर्स, त्याच्यानंतर सहाय्यक आयुक्त, माझे सगळे मित्र परिवार, हे सगळ्यांनी मला खूप मदत केली.
Bureau report, Kalyan bulletin, Kalyan.